Amravati ला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालेच पाहिजे हे गेल्या पस्तीस वर्षांचे अमरावतीकरांचे स्वप्न आहे. कृती समितीने केलेल्या आंदोलनामुळे देवेंद्र फडणवीस यांनी Amravati ला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची मागणी मान्य केली होती व तशी घोषणा पावसाळी अधिवेशनामध्ये करण्यात आली होती. डॉक्टर अनिल बोंडे पालकमंत्री असताना या विषयासाठी बैठकी झाल्या व त्यांच्या सांगण्यावरून आणि कृती समितीच्या सततच्या पाठपुराव्यामुळे सत्तावीस एकर जागा वैद्यकीय विभागाला हस्तांतरित करण्यात आली होती. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे पुढील कार्यवाही होऊ शकली नव्हती. महाविकास आघाडीची सत्ता स्थापन होऊन सव्वा वर्ष झालेले आहे, परंतु या सरकारने बजेट अधिवेशनामध्ये amravati शासकीय मेडिकल कॉलेजची पुन्हा घोषणा केली. या व्यतिरिक्त काहीच कार्यवाही करण्यात आलेली नाही. नेहमीप्रमाणेच शरद पवार यांच्या नेतृत्वातील सरकारने Vidarbhaवर अन्याय करण्याचे धोरण कायम ठेवले आहे. Amravati चे सत्तारूढ पक्षांचे नेते Amravati मध्ये पत्रकार परिषद घेऊन फुसके फटाके सोडत आहेत व पोकळ घोषणा करीत आहेत. जालना व परभणीच्या शासकीय मेडिकल कॉलेजला मान्यता देण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत, परंतु amravati शासकीय मेडिकल कॉलेजच्या बाबतीत निव्वळ फक्त चर्चा सुरू आहे. Amravati ला शासकीय मेडिकल कॉलेज झाले पाहिजे यासाठी भारतीय जनता पार्टी amravati शहराच्या वतीने आक्रमक पवित्रा घेतला गेला आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेच्या दरम्यान देण्यात आली. Amravati ला शासकीय मेडिकल कॉलेज मंजूर करावे अशी सद्बुद्धी परमेश्वराने या महाआघाडी सरकारला द्यावी यासाठी हे आंदोलन करण्यात येत असल्याचे किरण पातुरकर यांनी सांगितले. तसेच आंदोलनाच्या तिसऱ्या टप्प्यावर यानंतरही मेडिकल कॉलेज मंजूर झाले नाही तर भारतीय जनता पार्टीतर्फे amravati बंद करण्यात येईल व आंदोलनाची तीव्रता वाढविण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
कॉलेज देवेंद्र फडणवीस शासनाच्या काळातच मंजूर झालं, परंतु या मेडिकल कॉलेजवर निधी आणि डीनची नियुक्ती ह्या दोन गोष्टी राहिल्या होत्या. मागच्या सव्वा वर्षाच्या लोकशाही या जे गा आघाडी महाआघाडी सरकार आहे याच्या काळामध्ये बजेटमध्ये घोषणा करण्याव्यतिरिक्त काहीही झालेलं नाही. या सव्वा वर्षात सिंधुदुर्गला निधीची अलॉटमेंट झाली, पदांची भरती झाली, डीनची नियुक्ती झाली. त्यानंतर सातारा कॉलेजला पैसे मंजूर झाले आणि तिथेसुद्धा पदांची भरती झाली. आणि आत्ता या आठवड्यात, मागच्या आठवड्यात उस्मानाबादच्या शासकीय मेडिकल कॉलेजच्यासाठी निधीची मंजुरी झाली, परंतु Amravati च्या शासकीय मेडिकल कॉलेजची जेव्हा सगळी पूर्तता झाली आहे त्याची फक्त चर्चा चालू आहे, त्याच्यावर निधीची कोणताही निधी मंजूर झाला नाही, त्याच्यावर कोणतीही नियुक्ती झाली नाही. आता जालना आणि परभणीच्या शासकीय मेडिकल कॉलेजची चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने आक्रमक पवित्रा घेतला आहे आणि असं ठरवलं आहे आता मेडिकल कॉलेजची मंजुरी होऊन निधीची घोषणा होईपर्यंत आंदोलन सातत्याने भारतीय जनता पार्टी आक्रमकपणे करणार आहे. त्याच्यातला पहिला टप्पा महाविकास आघाडी सरकारला आणि Amravati च्या सत्तारूढ पार्टीच्या नेत्यांना सद्बुद्धी दे आणि Amravati चं मेडिकल कॉलेज मंजूर करा, निधी मंजूर करा, यासाठी आजचं हे धरणे आंदोलन गाडगे बाबाच्या साक्षीने त्यांच्या समाधीसमोर आम्ही चालू केलेलं आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.